धोंडगे तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र राज्य समिती पक्षाचा, महाराष्ट्र राज्य समिती पक्षाचा, परिवर्तन आघाडीचा.
अं, दत्ता पवार साहेब, आमचे सहकारी व्यंकटराव गायकवाड आणि जीवनराव वडजे आमचे सहकारी. आज आपल्या लोहा कंधार मतदार संघातल्या पूर्ण आमच्या सहकारी कार्यकर्त्याची आणि पद पदाधिकाऱ्याची थोडी घाईगर्दीची आणि तातडीची बैठक बोलावली. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्रातलं राजकारण आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका हे शेतकरी, कष्टकरी आणि बेरोजगार आणि काही विकासाच्या आणि जिव्हाळ्याच्या प्रश्नापासून लांब जात आहेत असं लक्षात आल्यानंतर आम्ही काही सहकारी सहकाऱ्यांनी मिळून यावेळी या विधानसभा निवडणुकीमध्ये एक चांगला सक्षम पर्याय जो की महाराष्ट्राच्या विकासाच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत, बेरोजगारांच्या प्रश्नाच्या बाबतीत आणि सामाजिक प्रश्नाच्या बाबतीत प्राधान्यानं पुढे येईल अशा स्वरूपाचा एक प्रामाणिक, सक्षम आणि लोकांना योग्य वाटणारा एक राजकीय पर्याय देण्याचा आम्ही निर्णय केला. त्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये शेतकरी चळवळीतलेच आमचे जे काही सहकारी होते, राजू शेट्टी असतील, तिकडं स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव असतील आणि अनेक छोट्या मोठ्या संघटना यांना घेऊन एक परिवर्तन आघाडी महाराष्ट्रात राजकीय पर्याय देण्याच्या निमित्ताने आम्ही त्याची घोषणा केली. मधल्या काळामध्ये आता काल चोवीस तारखेला एक मोठं अधिवेशन आमच्या आघाडीच्या वतीने शेगावला झालं.
त्यानंतर जे काही महाराष्ट्रातले समविचारी आहेत, निधार्मिक आहेत, थोडे विकासवादी आहेत आणि दोन्ही म्हणजे महाविकास आणि महायुती या आघाडीतला अडीच अडीच वर्षाच्या कारभारानंतर निराश असलेले, जे म्हणून काही त्यांच्या कार्यपद्धतीवर निराश असलेले आणि असंतुष्ट असलेले काही प्रमुख घटक, या सगळ्यांची आमची बातचीत चालू आहे. परिवर्तन आघाडीचा दुसरं अधिवेशन चार तारखेला नांदेडला आम्ही मोंढा मैदानावर आयोजित केलेलं आहे. अगोदर ते पाच तारीख ठरली होती, पण काही तांत्रिक अडचणींना आता ती चार करण्यात आलेली आहे. आणि त्या अधिवेशन सर्वसाधारण महाराष्ट्रातून आमच्या घटक पक्षाचे किंवा या आघाडीला भविष्यात जोडल्या जाणारे जे काही मित्र आहेत, किमान पन्नास हजार प्रतिनिधी त्या अधिवेशनाला उपस्थित राहतील अशी सर्वसाधारण आमची तयारी आहे. मधल्या या राहिलेल्या सात आठ दिवसामध्ये काही आज काही मी त्यांचा आपल्या पुढे उल्लेख करणार नाही. काही मित्रांसोबत, राजकीय मित्रांसोबत, काही आघाड्यासोबत मधल्या दोन तीन दिवसामध्ये आमच्या चर्चाही आहेत. आणि साधारण चार तारखेच्या व्यासपीठावर, नांदेडच्या व्यासपीठावर तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला की येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेला एक चांगला आणि सक्षम पर्याय वाटेल एवढे चेहरे आणि एवढे आमचे मित्र निश्चितपणे तुम्हाला त्या व्यासपीठावर चार तारखेला दिसतील. लोहा आणि कंधार उद्याच्या चार तारखेच्या अधिवेशनाचं यजमानपद असल्याने मुद्दाम खरं तर वन डे बिफोरच कालच निमंत्रण सगळ्यांना दिले.
आणि जास्तीचं जास्तीची जबाबदारी ही आपल्या कंधार लोहा तालुक्यावर असल्यामुळे किंवा मतदारसंघावर असल्यामुळे उद्याचे अधिवेशन यशस्वी करण्याच्या निमित्ताने म्हणून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आज बोलावून त्याचं निमंत्रण आणि ते अधिवेशन यशस्वी करण्याच्या बाबतीत आम्ही त्यांना विनंती केली. मधल्या काही काळामध्ये जे एम आर एस पक्ष महाराष्ट्र राज्य समिती याची नाही दे ना जी स्थापना केली नांदेडला, सगळ्या महाराष्ट्रातले आमचे बी आर एसचे समन्वयक जवळपास दीडशे एक समन्वयक प्रमुख, कारण दे ना बरं राज इथंच ठेव इथंच ठेव. भारत राष्ट्र समितीकडून ए खाली ठेवते, थोडं थांब, थोडं उभं राह. लोकसभा पाणी द्यायला काय हरकत नाही, पाणी दे सगळ्याला. लोकसभा निवडणुकीमध्ये भाग नाही घेतला. आमची अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी भाग घ्यावा, कारण मधल्या वर्षभरामध्ये अगदी राजकीय ताकदीची चांगली चांगली त्यांच्या एकूण कार्यावर आणि कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन महाराष्ट्रातली चांगली चांगली राजकीय मंडळी बी आर एस पक्षामध्ये जॉईन झाली होती. आणि जवळपास काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये आमची भेट झाल्यानंतर त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन आणि त्यांची जी काही नकारात्मक भूमिका महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये निवडणुका लढविण्याच्या बाबतीत आम्हाला दिसली, ते सांग त्यांनी सांगितलं की आना हम थोड़ा अड़चन में है, तुम समझदार है, आपको आपके हिसाब से जो करना है आप कर सकते हैं. आणि म्हणून मग आम्ही सगळे महाराष्ट्रातले जे समन्वयक आहेत त्या समन्वयकांना आमची तशी पाच सहा महिन्यापासून कोंडीच झाली होती, काय करावं काही कळत नव्हतं, कारण सगळे राजकीय कार्यकर्ते होते. आता ती कोंडी फोडण्याच्या दृष्टीने बऱ्याच जणांची अशी नाकेबंदी होती की ज्या ज्या पक्षाला सोडून जे नेते आले होते तिथं तिथं ते वर्षभरात तिथं ऑक्युपेशन म्हणजे ते ती जागा त्यांची जी जागा होती ती, आणि दोन्ही आघाड्यांमध्ये इतकी पॅकिंग आहे की मग कुठेही काही स्कोप नसलेले पण, आणि या दोन्ही आघाड्या नको, आम्हाला याच्यासोबत काम करायचं नाही राजकीयदृष्ट्या, असे म्हणून यांच्या कार्यक्रमावर प्रभावित होऊन आलेले ही सगळी मंडळी होती. म्हणून आम्ही तो निर्णय महाराष्ट्र राज्य समिती हा नवीन पक्ष महाराष्ट्रापुरता, बी आर एस हा राष्ट्रीय पक्ष असला तरी एम आर एस हा राज्यापुरता, त्याच विचारधारेला किंवा त्याच कार्यक्रमाला त्याचाच आधार घेऊन हा पक्ष आम्ही स्थापन केल्याची घोषणा केली. त्याची रीतसर बाकीची जी काही प्रशासकीय प्रक्रिया आहे ती पॅरलली म्हणजे समांतर चालू आहे, तेही पूर्ण होईल. पण महाराष्ट्रामध्ये आमच्या सगळ्याच्या पुढाकाराने येणाऱ्या विधानसभेमध्ये राजकीय परिवर्तन घडविल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा आम्हाला नक्की आत्मविश्वास आहे आणि म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. माझं निवेदन संपलं.
नाही, एम आर एस ला बी आर एस समर्थन
कार्यक्रम तोच आहे ना, समर्थन नसायचं काय कारण मिळेल ते आता का थोडं आता मागणी करू ना आम्ही, कारण कसं असते नोंदणी केल्यानंतर किमान तीस दिवसात नंतर तुमचं रिकग्नायझेशन होते, त्याच्यानंतर तुम्ही मागणी करू शकता. तसं आघाडीलाही आता समजा आमची जी काय आघाडी आहे त्याच्यातल्या प्रमुख दोन तीन नेत्यांनी जरी रिक्वेस्ट केली इलेक्शनला किंवा आमच्या आघाडीला एक कॉमन सिम्बॉल द्या, तरी ते एक क्लॉजमध्ये देण्याचं प्रोव्हिजन आहे.
महाराष्ट्र पक्ष महाराष्ट्रात पूर्ण विधानसभा लढणार.
हो, आघाडी जशी जशी विधानसभा तर पूर्ण लढू, पण याची जशी जशी व्याप्ती वाढेल तसं तसं
आता महायुती महाविकास आघाडीनंतर हा तिसरा पर्याय जर समजला आपण, तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे?
नाही, तिसरा म्हणून त्याचं आम्ही नाव ठेवत नाही. काय सांगता येते, पहिला होऊ शकतो, एनिथिंग can हॅपन.
ते पहिलं धरा तुम्ही, पहिलं तुमचं धरा, कोण कोण कोणते घटक पक्ष येणार आहेत तुमच्यासोबत?
मी आधीच तुम्हाला कल्पना दिली की आता आम्ही जे आहोत, आता परवा अनासाहेब पाटील महाराष्ट्र विकास पार्टीचे अध्यक्ष लातूरचे, ते सोबत आले. म्हणजे काल शेगावला येऊन त्यांचा महाराष्ट्राचा अध्यक्षांनी घोषणा केली. आता माझ्याकडे उद्याच दोन तीन प्रदेशाध्यक्षांचं डिस्कशन आहे, त्याच्यात आप असेल, त्याच्यात बी एस पी अनेक आहेत, पण आज ते होणं उचित नाही. पण छोट्या मोठ्या संघटना आणि पक्ष किमान मी तुम्हाला एकाच वाक्यात सांगितलं की चार तारखेच्या व्यासपीठावर तुम्ही आता तुम्ही तर चोखंदळ माणसं आहात, पण तुम्ही सुद्धा म्हणताल की बाबा ही आघाडी
विजन असणारा नेता, शेतकरी नेता म्हणून महाराष्ट्र तुमच्याकडे बघतोय ना, एक दूरदृष्टी असणारा, शेतकऱ्याबद्दल विचार करणारा, शेतकऱ्याच्या पूर्ण प्रश्नाची उकल असणारा नेता म्हणून तुमच्याकडे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा शेतकरी बघतो. आता एम आर एस ची स्थापना झाली, आता महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याचा असा ज्वलंत एखादा प्रश्न काय आहे आणि तो घेऊन आपण सामोरं जाणार आहोत.
कसं आहे, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचे प्रश्नच प्रश्न आहे, कोणता प्रश्न नाही. मी मुद्दाम म्हणालो की दहा वर्षामध्ये शेती व्यवस्थेची इतकी पिछेहाट झाली की स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडामध्ये अशा पद्धतीची शेती व्यवस्थेची कोंडी यापूर्वी कधी झाली नव्हती. कोणता प्रश्न राहिला? सगळे प्रश्न आता खरं तर परवा आता त्यांनी तेल तेल आयातीच्या बाबतीतले एक्साईज ड्युटी, इम्पोर्ट ड्युटी उठवली, आम डाळीवरची इम्पोर्ट ड्युटी उठवली, साखरेला निर्यात बंदी, कांद्याला निर्यात बंदी, काय काय राहिले काय? विमा कंपन्यांचं मनमानी कारभार. शेती व्यवस्थेत आता दहा वर्षाखाली जे सोयाबीनचे दर नव्हते ते होते, ते आज दहा वर्षानंतर जर ते मिळत नसतील तर आता काय प्रश्न? आता जिथं बोट लावेल तिथं प्रश्न आहे. आणि
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा
तो असंतोष या निवडणुकीमध्ये उतरणार आहे.
या याला यालाचे दोन प्रश्न आहे ना, तुम्ही फाउंडेशन
महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जर निवडणूक लढवत असाल तर आपल्या जाहीरनाम्यामध्ये कोणते कोणते मुद्दे आहेत?
हां, आता आम्ही काल त्याचे प्राथमिक प्राथमिक तीन माणसं जाहीरनाम्या नाही, आधी आम्ही चार तारखेला एक आघाडीचा कॉमन मिनिमम, ज्याला समान किमान कार्यक्रम म्हणू, कारण वेगवेगळ्या विचारधारेतली ही मंडळी आहे, त्यामुळं त्यांचा आधी आम्ही चार तारखेला एक कॉमन मिनिमम प्रोग्राम नांदेडमध्ये चार तारखेला जाहीर करू आणि त्याच्यानंतर ज्याच्या त्याच्या पक्षाचा तो जाहीरनामा असेल. जाहीरनामा असा एकत्रित नाही, जे
त्यातले असे कोणते महत्वाचे प्रश्न आहेत की महाराष्ट्रामध्ये ते आपल्या पक्षाच्या माध्यमातून.
महाराष्ट्राचा विकास थांबला आहे, बजेट तुटीचं आहे, आठ लाख कोटीपर्यंत कर्ज गेलंय, सहा पाच वर्षामध्ये सहा लाख कोटीचं बजेट तर तीस लाख कोटीमध्ये पाच वर्षात असा एक सुद्धा प्रकल्प या महाराष्ट्रात लॉन्च झाला नाही. ऊर्जेच्या क्षेत्रात असेल, मेडिकल सर्व्हिसेसच्या क्षेत्रात असेल, सिंचनाच्या क्षेत्रात लाख दोन लाख कोटीचा प्रोडक्टिव्हिटी सेक्टरवर पाच वर्षात तीस लाख कोटीतून एखादाही प्रकल्प लॉन्च करता आला नाही. हा आहे त्याचं दायित्व देणं. आता एक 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 विषय नाही, सर्व आघाड्यावर पिछाड.
स्थलांतराचा विषय आहे ना, आपल्या मतदारसंघातले अनेक उत्सुक पुणे मुंबईला तिथं काम करणाऱ्या लोकांसोबत बैठका घेतात, तर असा पश्चिम महाराष्ट्रातला नेता एखादी तुमच्या यानंतरच्या काळामध्ये इकडे येऊन त्यांच्या लोकांसोबत बैठका घेतील असं काही विजन युवकांसाठी काय आहे?
ते सांगून सांगून तर माझी जीभ झडली. तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही नाही पण बऱ्याच जणांनी टॉप टेनची मस्करी केली. माझी विजन तर तीच होती की बाबा तुमच्या चाळीस टक्के, मी आकडेवारी देत होतो त्या काळात की बाबा कंधार लोह्यातली ही चाळीस टक्के मायग्रेशन स्थलांतर आहे आणि ते थांबवाय. आपल्यापाशी मी सांगत होतो की बाबा कंधार लोह्याला समुद्रकिनारा नाही, कंधार लोह्याला विमानतळ नाही, रेल्वे लाईन नाही, एखादी मोठी इंडस्ट्रियल इस्टेट नाही, इथं रोजगार निर्मिती करायची असेल, सिंचन सहा टक्क्याच्या आसपास आहे, इथला माणूस इथं थांबवायचा असेल तर आपल्यापाशी तीन गोष्टी आहेत, एक मनुष्यबळ, दुसरी जमीन आणि आभाळातून पडणारं पाणी. या तीन गोष्टी इनकॅश केल्या किंवा त्याची बेरीज केली तर त्याचं भांडवलात रूपांतर होते. अर्थशास्त्राचा नियम, रुपया आभाळातून पडत नाही, पुरानं वाहत येत नाही. रुपया निर्माण करायचा असेल, भांडवल निर्माण करायचं असेल, इथं रोजगार करायचा असेल तर पहिलं मी तुम्हाला त्या काळामध्ये दोनशे स्पॉट सांगितले होते. कंधार लोह्यामध्ये दोनशे जागा अशा आहेत की तिथं पाणी आपण अडवू शकतो, थांबवू शकतो आणि इथं पंचावन्न टक्के इरिगेशन आपण उभा करू शकतो हे सांगितलं. इरिगेशन केल्यानंतर रुपयाचे दोन रुपये होतात, इथं रोजगार, पण दुसरा मार्ग काहीच नाही. मी विनोदानं म्हणायचं तोगरे सरांना काय बाबा ठीक आहे, भूतखिळ्यावर भिवटेकडीवर विमानतळ होऊ द्या म्हणल्यानं कसं होईल, इथं काहीच नाही ना. जे आपल्या हाताशी आहे त्याचा त्याला धरून बेरीज गुणाकार करू, पण जे आपल्याला कधीच कल्पनेत मिळणार नाही त्याच्या मागे लागून आपला काळ वाया घालू नये. म्हणून ती पाऊले चालती विकासाची वाट, काळ्या आईला हिरवा शालू. अहो अठ्ठावीस दिवसात पानशेवडीच्या तळ्याहून पाणी कंधारला आणलं होतं अठ्ठावीस दिवसात. म्हणजे मी पंचवीस मला शाबासकी मिळतील असे विषय सांगू शकतो. पण कसं असते, एखाद्या पुढाऱ्याने इथल्या काय म्हणतात ते असंसदीय बोलायचंच नाही ठरलंय, एखाद्या दिशाभूल करणाऱ्या पुढाऱ्यानं टक्केवारीचा आमदार म्हणून नॅरेटिव्ह तयार केला की झालं.
अण्णा, तुम्ही आता महाराष्ट्र
टक्केवारीचा असलो तर गेल्या वेळेसची निवडणूक काकावरी करून कडे लढलो.
मग उदगीर
हा
उदगीरचं उदगीरला जे पाणी चाललंय गेलं, मग ते काय टक्केवारीचा प्रकार म्हणायचा, काय म्हणायचा?
गेलं. आता मी जाहीर सभांमध्ये सांगितलं नव्वद कोटीचं टेंडर एकशे वीस कोटी झालं, त्याच्यामध्ये लोणीकर साहेब, आपले साहेब, उदगीरचे सगळे मिळून तीस कोटी वाढवलं. आता इतकं जाहीर सांगितलंय ना, आता ते घेत
रंगाचं रहस्य काय ना? गुलाबी रंगाचं रहस्य काय? गुलाबी रंग.
सगळ्याला आवडतो रंगा, रंगाबद्दल वाद असा आहे, ते सगळ्याला आवडणारा रंग आहे आणि हे काय वादग्रस्त नाही ना काही, बांधले कुणाची मक्तेदारी नाही.
अण्णा अण्णा तुम्ही महाराष्ट्र राज्य समितीची अ, स्थापना केली, आता तुम्ही पक्षप्रमुख आहात, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कंधार लोहा मतदार लोहा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहात?
नाही, महाराष्ट्राचं नेतृत्व जरी केलं तरी मी विधानसभा लढविणारच आहे ना. विधानसभा न लढविता नेतृत्व कसं? मी पहिल्यांदा आज जाहीर केलं ना, आणि मी जवळपास एक वर्षापासून जाहीर करतो की मी ही विधानसभा लढणार आहे, कारण माझं इथलं स्वप्न अधुरं आहे आणि लढणार आहे नुसतं नाही, यावेळी ती जिंकणार आहे.
महाराष्ट्रातल्या सर्व पुढाऱ्यांना मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन हवे, एम आर एसला पाहिजे.
आमचं आमचं बोलणं चालणं चालू आहे, आमचं सगळ्या संघ, मी सांगितलं ना तुझ्या कॅसेटमध्ये माझं सगळ्यासोबत बोलणं चालणं चालू आहे, सगळ्यासोबत.
वंचित सोबत जाणार आहेत का?
काळ ठरविल, बोलणं चालणं चालू आहे म्हणून सांगितलं.
मित्र आहेत प्रकाश आंबेडकर साहेब, असं खात्रीला एक.
मी आज तारखेत नाही सांगणार तुम्हाला, चार तारखेला तुम्हाला ते दाखवतो ना, पण माझे आमची चर्चा चालू आहे सगळ्या
उद्या लोह्याला ओबीसीचा मेळावा आहे, त्यांची एक आघाडी आहे, त्यांच्यासोबत काय बोलणं आहे?
त्यांच्यातल्या काही नेत्यासोबत आमची चर्चा आहे. आता कसं आहे, काही गटतटा आहेत, आहे माझी चर्चा.
कशी राहणार आहे रणनीती? म्हणजे आता किती पक्ष येणार आहे तुम्ही, कशी आघाडी राहणार आहे तुमची? मोकळं जाईल.
आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत खंडीभर तर नक्की राहतात, एक खंडी. आणि असं नाही कॉन्ट्रोवर्सी, वादग्रस्त नाही, चांगले चांगले माणसं ज्याची एक मतदारसंघात, दोन मतदारसंघात, तीन मतदारसंघात त्यांचा त्या संघटनेचा, त्या पक्षाचा काही प्रभाव आहे, अशी माणसं राहतील लोक. तुम्हाला आवडेल असे.
लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये कोणाचं आव्हान आहे तुम्हाला? आता तुम्ही तुम्ही जाहीर केला आज की मी निवडणूक लढवणार आहे.
हा हा
लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये कोणाचं आव्हान आहे?
माझ्या आयुष्यात मी कधी कुणाला आव्हान मानलंच नाही. लोकशाही आहे. हां, आणि अहो हे तर काय बारीक सारीक, मी पंचवीस तीस वर्ष बघता मी कुणाच्याही अंगावर पडलेला माणूस आहे जाऊन.
आता नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार ते लढविणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
मी म्हणालो ना, लोकशाही आहे, याला कुणालाही बंदी नाही. सतरा पक्षाकडे फिरून यायले जाऊन कॉन्फिडन्स आहे काय निवडून येतो म्हणायचं? कुणाचीच भेट सोडली नाही त्यांनी. मी आत्मविश्वासाने लढेल. आज योगायोगानं माझ्या सगळ्या महत्त्वाच्या जुन्या, माझ्यासोबत तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून असलेल्या जुन्या सगळ्या सगळ्या कोणी घरात बसले होते, कोणी कुणाच्या बकऱ्याच्या पार्टीला गेले होते, मधल्या वर्षभर इकडं तिकडं सगळ्यांचं समर्थन घेतलेलं आहे, सगळ्यांची मान्यता घेतलेली आहे आणि त्यांच्या परमिशन घेतल्यानंतर मी आज मला काय
महाविकास आघाडी सोबत जायची इच्छा आहे का?
नाही, कारण आम्ही सांगितलं की पाच वर्षामध्ये या दोन्ही विक दोन्ही आघाड्यांनी जे राज्य आळीपाळीनं केलंय त्यांच्यामध्ये सामाजिक प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, राज्याच्या विकासाचे प्रश्न हे जटिल केलेले आहेत, अडचणीचे केलेले आहेत. त्यामुळं कुणासोबत जावं अशी आमची कुणाची इच्छा नाही,
का महायुतीसोबत जाणार?
कुणासोबत कुणाही सोबत जावं अशी आता आमची इच्छा नाही.
जुन्या जाणत्या आणि राजकीय समीक्षकामध्ये चर्चा सुरू झालेली आहे की महाराष्ट्र राज्य समितीची आपण घोषणा केली त्या दिवसापासून किसान भारतीची एक घोषणा आपण केली होती आणि बाय the way Padmashri पाटलासारखा एखादा मित्र अशी काही भूमिका या राज्यात निभावणार आहे का विधानसभेच्या अगोदर? एकदा पुन्हा उद्या महाराष्ट्राला.
त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, ती एक संघटना होती आणि पंचवीस तीस वर्ष चळवळ आणि संघटना चालवल्यानंतर ती एक तात्पुरती संघटना केली होती. यावेळी या पक या संघटनेमध्ये राज्यातले किमान शंभर नेते असे आहेत की ज्यांची त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये स्वतःची इंडिपेंडंट उभं राहिले तरी तीस चाळीस हजार मतं घेण्याची स्वतःची ताकद असलेले राजकीय पिंडाचे, राजकीय चळवळीतले, परंपरागत राजकारण करणारे असे नेते या ग्रुपमध्ये आहे.
आणि ते वेगवेगळ्या पक्षातून त्या त्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन देऊन नव्या पद्धतीचं या महाराष्ट्रामध्ये एक नवीन सिस्टममध्ये बदल करावा, नवीन काहीतरी घडवावं या हेतून एकत्र आलेले सगळे. त्यामुळे बाकीचा काय आता विषय येण्याचं कारण नाही आणि चांगल्या गोष्टीसाठी नाही तर तुम्ही बघायला ना टी व्हीवर काही एकमेकाला शिव्या घालण्याच्या पलीकडे काही कार्यक्रमच नाही आणि ते बी कमरे खालच्याच काय म्हणजे त्याला कल्चरल पॉलिटिक्स म्हणतो. अलीकडच्या काळात तुम्हाला शोधून सुद्धा काही सर तोगरे सर चांगले माणसं पळून जाऊन झाडाखाली झोपी जायची आहे, काय कर. महाराष्ट्राला चांगला कार्यक्रम देऊ, चांगली राजकीय दिशा देऊ, चांगलं काम करू. आमच्या आघाडीचा परफॉर्मन्स, राजकीय परफॉर्मन्सही तुम्हाला चांगला दिसेल, आमचा आत्मविश्वास आहे. आता तुम्ही तसा मी तुम्हाला, कारण एखादी राज्याची आघाडी करणारा माणूस म्हणला नवीन पक्ष म्हणजे मला काही मित्र म्हणतात अरे बहुत बडा ये तो कोई, पण ते नाही, कोणीतरी धाडस केलं पाहिजे. धन्यवाद. अरे पाणी.